ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काल काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला असल्याचा आरोप यावेळी लगावले होते. यानंतर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावलेत. यावेळी बोलताना माऊली हळणवर म्हणाले की हा तर प्रणिती शिंदे यांचा राजकीय स्टंट आहे. काँग्रेसचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्तेच नसल्यामुळे मतदारांना भावनिक करण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी केलेला हा स्टंट असून गाडी अडवणारे कार्यकर्ते हे भाजपचे होते. हे आमदार प्रणिती शिंदे यांनी सिद्ध करावं, अन्यथा भारतीय जनता पार्टीची जाहीर माफी मागावी, असे भारतीय जनता पार्टीचे माऊली हळणवर यांनी सांगितले. पाहुयात काय म्हणाले ते.
काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी सरकुल येथे काल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती आरोप करून त्यांनी राजकीय स्टंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या घटनेचा मी पहिल्या प्रथम निषेध करतो, कारण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अत्यंत सुसंस्कृत आहेत. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांचं काम संपूर्ण जनतेला माहीत आहे आणि जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेली आहे. आणि प्रणितीताई शिंदे यांचा वडिलांचा गृहमंत्री असताना पराभव झालेला होता, त्यांच्या आईंचा पराभव झालेला आहे आणि काहीतरी कार्यकर्ते नाहीत, कोण त्यांच्यासोबत नेते नाहीत, त्यामुळं एक त्यांनी भारावून जाऊन हा राजकीय स्टंट आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जनता त्यांच्या नादी लागणार नाही, कारण त्यांच्या सोलापूर जिल्हा हा त्यांच्या शिंदे कुटुंबाचा सातबारा नाही. कारण वडील होते, आई आई झाल्यानंतर मुलगी, अशा प्रकारचा सातबारा नव्हे. जनता ठरवेल तो उमेदवार असेल. प्रणितीताई शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, हे जर हे अगोदर सिद्ध करावं आणि जर त्यांच्या गाडीवरती हल्ला केला असेल तर तशा प्रकारचा गुन्हा त्यांनी पोलीस स्टेशनला दाखल करावा.
मराठा आंदोलन करताना बऱ्याच ठिकाणी त्यांना अडवलं. त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला जर अडवलं, गावबंदी केली तर भाजपचं राजकारण उघडं पाडायची संधी मिळणार आहे, असाही त्यांचा आरोप होतोय.
नाही नाही, मराठा आंदोलक असो, धनगर समाज आंदोलक असो, ओबीसी आंदोलक असो, या प्रणितीताई शिंदे यांचे वडील सुशीलकुमार शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी याबाबत कधी वक्तव्य केलं नाही. प्रणितीताई शिंदे यांनी या दोन्ही तिन्ही समाजाच्या प्रश्नाबाबत कधी वक्तव्य केलेलं नाही. त्यामुळं या प्रणितीताई शिंदे यांना ते आंदोलक काय मागत होते की तुम्ही आम्हाला समाजाबद्दल बोललेला एखादा व्हिडिओ द्या आणि ह्यांनी राजकीय स्टंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांना प्रत्येक गावामध्ये हे आंदोलक आता मागणारच आहेत, तुम्ही समाजासाठी काय केलंय त्याचा व्हिडिओ द्यायला पाहिजे ना त्यांनी.
यापुढची भूमिका काय राहणार?
प्रणितीताई शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची माफी मागावी, अन्यथा प्रणितीताई शिंदे यांना फिरणं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मुश्किल करतील.